नमस्कार मित्रांनो, आयुष्यातील अडचणी दूर करण्यासाठी शनि जयंतीला आहे सुवर्ण संधी, करा हे उपाय. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. 6 जून रोजी शनि जयंती आहे. या दिवशी शनिदेवांची यथोचित उपासना करून तुम्ही तुमच्या अडचणीतून मार्ग काढू शकता. त्यासाठी फार साधे सोपे उपाय ज्योतिषशास्त्रामध्ये दिलेले आहेत, ते जाणून घ्या आणि अंमलात आणा. यथावकाश तुम्हाला तुमच्या अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग नक्की सापडेल. शनि जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करा. स्वच्छ कपडे परिधान करून सूर्याला अर्घ्य द्यावे. त्यानंतर शनी मंदिरात जा. तिथे थेट मूर्तीसमोर न बसता थोडे कोपऱ्यात बसा. राईच्या तेलाचा दिवा लावा आणि ओम नीलांजन समभास रविपुत्रम यमाग्रजम छायामार्तंड संभूतत नमामि शनैश्वर या मंत्राचा 108 वेळा जप करा. आणि शनी मंदिरात जाणे शक्य नसेल तर ही उपासना घरीच करा. मंत्र म्हणून झाल्यावरती शनिदेवांची पुढे दिलेली 10 नावे भक्तिभावे उच्चारावीत. शनैश्वरा शांता सार्वभीष्ट प्रदायिन शरण्या वरण्या सर्वेशा सौम्य सर्वज्ञ सुरलोकविहारिन सुखोसनोपविष्ट. उडीद, लोखंड, मोहरीचे तेल, काळे कपडे, काळी गाय, काळ्या चपला, अन्न यापैकी ज्या गोष्टी दान करणे तुम्हाला शक्य असेल त्या गरजू व्यक्तीला अवश्य दान करा. केवळ या उपायांनी शनिपीडेतून तुमची सुटका होईल. शनिदशा साडेसातीचा काळ सुसह्य होईल आणि तुमच्या अडचणीतून मार्ग सापडून जीवनाला योग्य दिशा मिळेल. आपल्या सर्वांवरती शनिदेवांची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.